केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांचं दोन दिवसांपूर्वी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांचे बंधू माझ्यासोबत आहेत. अशा परिस्थितीमध्ये विचारणं योग्य नाही, मात्र तुमची सुद्धा नेमकी काय भूमिका आहे, तुमचं काय म्हणणं आहे, हे प्रशासनासमोर आणि लोकांसमोर गेलं पाहिजे म्हणून विचारतो. या संपूर्ण घटनेमागे मास्टर माइंड हे राजकारणातले आहेत असं चर्चा केली जाते. तुमचा कोणावरती आरोप आहे का किंवा प्रशासनाकडे काही तुमची वेगळी मागणी आहे का?
आता जे सगळे आरोपी आहेत ह्या प्रकरणातले, ते ज्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या ताब्यात येतील त्यावेळेस भूमिका असेल आमची, माझी असेल, माझ्या कुटुंबाची असेल, माझ्या गावकऱ्यांची असेल, म्हणजे त्या दिवशी सगळा विषय क्लिअर होईल. कारण तिथं कुठं ना कुठं काहीतरी उलगडा झालेला असेल. तिथं ज्या दिवशी आरोपी सगळे येतील तेच सांगतील की काय घडलंय, त्यांची पाठराखण कोण केली, हे कोणी करायला सांगितलं. त्याच्यामुळे ते मी आज बोलणं मला योग्य वाटत नाही विनाकारण. म्हणजे आपण बघू त्यांच्यावर हे करू, नाही तर मग आपल्याला तर आपण सगळ्या भूमिका गाववाल्यांनी तुम्ही दोन दिवसापासून बघताय, तालुका नाही, गाव नाही, जिल्हा नाही, महाराष्ट्रभर सगळ्या गोष्टी आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे लोक, लोकप्रतिनिधी इथे येत आहेत. आपण जे तीन दिवसाचा वेळ घेतलाय, आज उद्या परवा, तर ह्या तीन दिवसात जे आरोपी येणार आहेत सगळे, त्यांनी शब्द दिलेला आहे. नाही तर मग आपलं जे आपण त्यांना आपल्याला सांगितल्यामुळं आपण शांत आहेत, मग आपण पुढचा काय लढा लढायचा आहे, न्याय कसा मागायचा आहे, कुठल्या प्रकारे मागायचा आहे, त्याचा आपण निर्णय घेऊ. सध्या तरी ते सगळे आरोपी ह्यांच्या ताब्यात आल्याशिवाय आपलं बोलणं म्हणजे आपण त्यांना वेळ दिलाय, त्याच्या अगोदर बोलणं टाळू. समजा की ते काय करतात तीन दिवसात, एक आरोपी अजून जेरबंद झालाय असं किंवा अटक केलाय असं मला थोडं कळलं, अजून काय काय होतंय दोन दिवसात ते बघूनच मग आपली भूमिका सगळ्यांची मिळून गाववाल्याची आपण स्पष्ट करू.
आज घटना घडून तिसरा दिवस आहे, मात्र गावावरती शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या तीन दिवसापासून गावात चुलही पेटलेली नाही आणि संपूर्ण जे व्यवसाय आहेत ते सुद्धा बंद आहेत.
हा, ते त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत पूर्ण गावानं, सरपंच असतील, मी असेल, त्यांचा भाऊ किंवा कुटुंब असेल, त्या सगळ्यांना ओटीत घेतलेलं आहे. मग जर झोळीच फाटली तर मग कुठं पडणार आहे ते सगळं? म्हणून जे सगळं बंद आहे, जे सगळे चूल चूल बंद आहेत, कोणी सगळे अस्ताव्यस्त आहेत, कोणाला काही समजाना झालंय की नेमकं काय होणार, न्याय कसा मिळणार, कुठल्या बाजूने मिळणार, ह्याच्यात सगळे आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि लोकांची निस्वार्थ भावनेनं सेवा केल्यामुळं ही परिस्थिती आहे.
काल पोलीस अधीक्षक जरांगे पाटलांसोबत चर्चा करत होते, त्यावेळेला असं जाणवत होतं की ते हताश आहेत आणि आरोपही पोलीस प्रशासनावरती झाले की त्यांना दबाव आहे, असं तुम्हाला जाणवतंय?
अं, जर ह्या तीन दिवसात जर परिस्थिती त्यांनी त्यांना बोलल्यासारखी नाही केली तर जाणवणं म्हणण्यापेक्षा मी डायरेक्ट बोलन त्या दिवशी, परवा दिवशी, ज्या दिवशी कळन की हे आरोपी त्यांनी जे अल्टिमेटम दिलाय त्याच्यावर आपल्याला दोन दिवस थांबणं आहे, कारण आपलं न्यायव्यवस्थेवर प्रशासनावर पण विश्वास आहे की ते आपल्याला योग्य न्याय देणार आहेत, देतील. आणि नाही दिला तर मग सगळे जे गावकरी आहेत, माझं कुटुंब आहे, ते आपण ठरवू की काय करायचं, म्हणजे काय सांगायचं. तुम्ही आता विचारलं तर आता सांगायला काही नाही, पण अजून त्यांच्यावर दोन दिवस आहेत ते. बरं, आपण एकही चुकीची मागणी नाही आपली. आपला जो माणूस गेला आहे देवासारखा, देवच होता माझा, तर त्याचं फक्त आपण न्याय मागतोय. आपण असं म्हणलोत का की ह्याच्या बदली हे, त्याच्या बदली ते? आपल्याला फक्त न्याय पाहिजे आणि न्याय मिळालाच पाहिजे, एवढीच भूमिका सध्या तरी आहे.
तुमच्या कुटुंबातला व्यक्ती गेलाय, मात्र संपूर्ण गाव असेल किंवा परिसर असेल या लोकांना सुद्धा असं वाटतंय की आपल्या कुटुंबातला माणूस गेलाय आणि ही पोकळी भरून निघणारी आहे.
ही पोकळी भर भरणं अशक्य गोष्ट आहे, कारण का त्याच्यासाठी त्यांनी त्याच्या आयुष्याचे वीस वर्ष ह्याच्यात घालवले होते. त्याच्यामुळं पुन्हा तेवढे वीस वर्ष कोण घालवणार आहे का? मला तेवढी सहनशक्ती देव देणार आहे का, किंवा मी त्याच्यात राहणार आहे का, हे आता तरी मला माहीत नाही. किंवा अशी असं व्यक्तिमत्व होणे मला नाही वाटत, कारण ते व्यक्तिमत्व असं होतं की एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कधी स्वतःच्या जी हक्कानं दिलेली खुर्ची आहे गावानं, त्याच्यावर कधी बसायचा त्यांनी अट्टाहास केला नाही. त्याच्यामुळे असं व्यक्तिमत्व होणं मला नाही वाटत की होऊ शकतंय.
भाऊ म्हणून काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत आता?
माझी प्रतिक्रिया अशी आहे भाऊ म्हणून, म्हणजे आज नाही तो म्हणून ही गोष्ट मी बोलत नाही, पण मला माझ्या कुटुंबात माझ्या आईवडिलापेक्षा, माझ्या फॅमिलीपेक्षा, लेकरांपेक्षा मी त्याची जास्त काळजी घ्यायचो. जास्त माझं माझं त्यांच्यावर जास्त प्रेम होतं. आणि हे सगळ्यांनी, माझे जे नातेवाईक आहेत, माझे जे स्नेही आहेत, जे मित्रपरिवार आहे, त्या सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि मला भेटायला जे लोक आले, माझं सांत्वन करायला जे लोक आले, त्या लोकांना मला एकही शब्द सांगायची गरज नाही पडली. आणि तुम्ही पण काही वर्षापासूनचा तुमचा आणि माझा पण थोडा संबंध आहे, मला असंच बोललेले तुम्हाला पण.
नक्कीच ही पोकळी जी आहे ती भरून न निघणारी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांचे बंधू धनंजय यांची होती. संपूर्ण परिसरावरती आजही शोककळा पसरलेली आहे. संपूर्ण गाव आजही बंद आहे.